श्री स्वामी समर्थ तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात तुळजापूरची तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य कुटुंबाची कुलस्वामिनी आहे धाराशिव मधील तुळजापूर मध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक दरवर्षी भेट देत असतात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील तुळजाभवानी मातेचे भक्त होते असे म्हणतात की प्रत्येक युद्ध लढायला जाण्यापूर्वी तुळजापूर येथे जाऊन महाराज आई भवानी देवीचा आशीर्वाद घ्यायचे छत्रपती तुळजा महाराजांना एक भव्य तलवार बहाल केली जिच्या जोरावर त्याने अगणित युद्ध जिंकली आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं अशा या तुळजाभवानी देवी बाबत आणखी एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो पण तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात तुळजाभवानीला हा नैवेद्य दाखवला जातो का तुळजाभवानी मातेचा इतिहास नक्की काय तर तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी व्यापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूपी ठरलेली आहे देवी बाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती पण आपल्या मुलांसाठी तिने निर्णय बदलला एक दिवस ती नदीच्या काठी तपश्चर्या करत बसलेली होती पण त्यावेळी तिथे कुपूर नावाचा राक्षस तिच्याकडे वाईट नजरेने पाहत होता या राक्षसापासून वाचावं म्हणून अनुभूतीने आदिमायेला प्रार्थना केली हिच्या संरक्षणासाठी आदिमाया तिथे प्रगट झाली आदिमाया आणि राक्षस यांच्यामध्ये युद्ध झालं आणि आदिमायेनं राक्षसाचा वध केला आदिमायेनं आपलं रक्षण केलं म्हणून तपस्वी अनुभूतीनं देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिच्या या विनंतीला ऐकून देवीने होकारही दिला त्यानंतर देवीने अनुभूतीच्या विनंतीवर यमुनाचल बालाघाट या पर्वतावरती अखंड वास्तव्य केलं याच डोंगराच्या वर्षा यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधलं जे तुळजापुरात आहे आता तुळजाभवानीच्या मंदिराचा इतिहास काय आहे ते आपण जाणूया आदिशंकराचार्यांनी मातेची मूर्ती ही यंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जात मंदिराचा गर्भगृह सभा मंडप गोमुख कल्लोळ तीर्थ हो इत्यादी मंदिर परिसरातील अवशेष आवरण आहे हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असं सांगितलं जात देवीच हे मंदिर हेमाडपंती पद्धतीने बांधलेले असून त्यावर काम ही करण्यात आले आहे मातीची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे मूर्तीची वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती स्वयंभू आहे तीन फूट उंचीची आहे देवीच्या पाठीवरती भात आहे आणि देवीच्या मुखाच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहेत देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाहीये म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते त्यामुळे या मूर्तीला जलमूर्ती असेही म्हणतात देवीची मूर्ती वर्षातून तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते कारण वर्षातले तीन दिवस जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जात या प्रसंगी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते याशिवाय तुळजाभवानी मातेचे नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येतं यामागचं मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतनं सीमोल्लंघन करते आणि येथून आणलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस निद्रा घेते जवळजवळ पाचशे वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याची नाट आजही तुटलेली नाहीये हे महत्वाचं आहे आता देवीला नैवेद्य कशासाठी हे जाणून घेऊ महत्वाचा भाग तो म्हणजे देवीच्या नैवेद्याचा कोणताही देवदेवतांच्या बाबत त्यांची पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखवला जातो पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशजाकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवतात करवीर संस्थानाकडून आणलेल्या दूध खिरीचा नैवेद्य जातो यासोबतच अभिषेक या मुख्य गोष्टी होतात आणि देवीला पुरणपोळी गोड भात पापड कोथंबीर चटणीचा नैवेद्य दाखवला जातो या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपानांच्या विड्यांचा नैवेद्य दाखवतात देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखवला जातो हे सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहाराचा किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा तर याची देखील एक कथा आहे महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता तेव्हा सगळे देवी देव, देव एकत्र आले त्यांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांच्याकडे या राक्षसापासून वाचण्याची विनंती केली ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपानं तुळजाभवानी देवी साकार झाली महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला माझे गर्वहरण झाले असं म्हणून त्याने आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या यातील पहिली इच्छा म्हणजे त्याच नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जातं दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जातो देवीला फक्त शाकाहाराचाच नैवेद्य असतो परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो याशिवाय आणखी एक मांसाहाराची कथा आहे नवरात्रीनंतर भैरवनाथाला रम्य स्थान पाहण्यासाठी दंडकारण्यात पाठवलं तिथे आल्यावर तो देवीने त्याला पाठवले हेच विसरला आणि तेव्हा देवीने रागावून त्याला विचारलं कशासाठी पाठवलं होतं आणि काय करत आहात त्यावेळी देवीची त्यानं क्षमा मागितली मग देवी तिथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्या समोर राहिले तो दिवस दिवाळीचा होता म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळ भैरव नाथाला मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो आणि देवीलाही तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य असतो अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहे तुळजाभवानी देवीच्या उपासनेत शारदीय नवरात्रीला खूप महत्व आहे या प्रसंगी देवीच्या मंदिरात मोठ्या उत्सवाचे आयोजन होते आणि हा उत्सव मोठ्या आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो अश्विन प्रतिपदेपासून सप्टेंबर ऑक्टोबर त्या शारदीय उत्सवास सुरुवात होते त्यामुळे पौराणिक कथेनुसार महिषासूर त्याच्यापासून नऊ दिवस चाललेल्या घनघोर युद्धानंतर दमलेल्या देवीनं निद्रा घेण्यासाठी मंचकी जाते नवरात्र संपताच दहाव्या दिवशी विजयादशमीला सण असतो यावेळेस श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिर परिसरामधील पिंपळाच्या पानावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते भाविक हळदी कुंकूची उधळण श्री तुळजाभवानी देवीच्या पालखीवर करतात हा उत्सव लाखो भाविक सहभाग या उत्सवात लाखो भाविक सहभागी होतात छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेली सोन्याची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारापैकी एक आहे श्री भवानी मातेचा छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये व श्री देवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनांवर श्रीदेवीची चांदीची मूर्ती व पादुका ठेवून मंदिराभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करतात याला छबिना प्रत्येक मंगळवार पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमा या दिवशी आणि त्यानंतर एक दिवस अशा प्रकारे करण्यात येतो अश्विन कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर एक दिवसाचा छबिना हा दिवाळी पाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो फाल्गुन पौर्णिमेचा छबिना गुढीपाडव्याच्या दिवशी काढण्यात येतो श्री तुळजाभवानी मातेच्या वर्षातील एकवीस दिवस निद्रा काळातील छबिना काढला जात नाही श्री तुळजाभवानी माता ही जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी तुळजापूर क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवाय येतात या या शिवांवर उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी माता उभी राहते येथे राहून सारे जग पाहते व जगताचे कल्याण करते म्हणून उत्सव काढण्यात येतो श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वार आहेत एका प्रवेशद्वारास राजश्री शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आले आहे देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत पायऱ्या उतरून खाली गेल्यावर गोमुख तीर्थ आहे येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक स्नान करतात तसेच हातपाय धुतात समोर कल्लोळ तीर्थ आहे देवीच्या स्नानासाठी तिथे ती तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितलं जात मंदिराच्या मुख्य द्वारापाशी भव्य सोंडेचा सिद्धिविनायक आहे येथेच आदिशक्ती आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिर ही आहे त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर यमाई देवी जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरे देखील येथे आहेत तर असे आहे तुळजाभवानी मातेचे मंदिर आणि तुळजापूरच्या देवी तुळजाभवानी मातेचा इतिहास जय श्री स्वामी समर्थ जय तुळजाभवानी माता